जुळे सोलापूर येथील चंद्रसूर्य कन्स्ट्रक्शन्स बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संस्थापक सूर्यकांत वनमाने यांच्या 47व्या वाढदिवसानिमित्त वीर लहुजी साळवे मागासवर्गीय विद्यार्थी वसतिगृहास विद्यार्थ्यांना दररोजच्या जेवणासाठी डायनिंग टेबलसह 30 खुर्च्या भेट दिल्या. एके दिवशी सूर्यकांत वनमाने वसतिगृहात आले असता वसतिगृहातील विद्यार्थी खाली बसून पंक्तीत जेवताना त्यांनी पाहिले. ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थ्यांना शहरी भागातील सुखसुविधा मिळाव्यात अशी इच्छा उद्योजक सूर्यकांत होनमाने यांनी व्यक्त करून डायनिंग टेबल आणि खुर्च्या भेट दिल्या. याबद्दल शाहू शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, संस्थेचे अध्यक्ष अब्राहम आवळे, सचिव अभिजित ढोबळे, खजिनदार क्रांती आवळे, संचालिका कोमल साळुंखे, संचालक सिद्धराम जावीर, स्वामी विवेकानंद प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य अंबादास पांढरे, वसतिगृहाचे अधीक्षक दत्तात्रय पाटील यांनी सूर्यकांत होनमाने यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन डायनिंग टेबल आणि खुर्च्या दिल्याबद्दल आभार मानले. याप्रसंगी वसतिगृहाचे चौकीदार बसवराज गडदे, स्वयंपाकीण मावशी सिद्धम्मा जंगेकर, यशोदीप आठवले, सिद्धाराम बिराजदार, श्रीकृष्ण कोळी, दत्तात्रय कांबळे, मल्लिकार्जुन कमते, रेवप्पा धसाडे, विद्यार्थी आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.